सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मङ्गलं, येषां भगवान् मङ्गलतं हरिः. ॐ सहस्रशीर्षां पुरुष सहस्राक्ष सहस्रपात् सभूमि सर्वतः स्मृत्वा तिष्ठ दशाङ्गुलं. पुरुषेव सर्वं यद्भूतमुदन्यनारोहितवानस्य महिमातो जायाश्च पुरुषः. कृष्ण. हरि ओम. हिरण्यवर्णां हिरण्यस्वर्णरजतस्रजां चंद्रां हिरण्मयी लक्ष्मीं जातवेदम् आवह त्वाम् आवह जातवेदो लक्ष्मणभगामिनी यैषां हिरण्यविन्दयीं गामस्य पुरुषाणहम् अश्वपूर्वामृतमध्यामस्तिनाथ प्रबोधिनीं श्रियं देवी महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. विष्णुपत्नी क्षमां देवाधिपति लक्ष्मी देवावच्चल्लभाम्. ओम मुक्ताई देवताभ्यो नमः. विठ्ठल रुक्मिणी पांडुरंग देवताभ्यो नमो नमः. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावने अद्यत्रय जननी देवाची. हो माहिती आहे ना देव?
वारकऱ्यांना अनुदान दिलं होतं, त्याबद्दल काय?
नाही, वारकऱ्यांना अनुदानपेक्षा वारकरी जेव्हा हा काया वाचा म्हणे जीवे सर्वस्व उदार, बाप रखमा देवरो विठ्ठलाचा वारी कर, तो सगळा उदार अंतकरणाने वारीमध्ये चालत असतो. पण काळाच्या युगामध्ये आपण पाहतो जरा धकाधकीचे युग आहे, त्यामध्ये कुठल्याच गोष्टी शाश्वती नसताना वारीमध्ये जर वारकऱ्याला मृत्यू आला आणि वारीमध्ये चालत असताना जो त्याचा जर समजा त्यांनी श्वास थांबवला काही अघटित कारणाने, तर मुख्यमंत्र्यांनी 5 लाख रुपये विमा मृत वारकऱ्यांकरता जाहीर केला होता. विमा आणि सानुग्रह अनुदान म्हणून आपल्या आईसाहेबांच्या पालखी सोहळ्यामध्ये यावर्षी जाताना आणि येताना दोघा वारकऱ्यांना खऱ्या अर्थाने आईसाहेबांच्या दिंडीमध्ये चालत असताना ते श्वास थांबवण्याचं म्हणजे भाग्य प्राप्त झालं. त्यांनाही सुद्धा जो त्यांनी विमा जाहीर केला होता तसा त्यांनी स्वतःहून की वारकरी लोकांना आपण काही त्याचं देणं लागतो या भावनेतून हा जो सुरक्षा कवच विम्याच्या माध्यमातून केलं होतं वारीमध्ये, ते सुद्धा निर्णय त्यांचा एक चांगला होता. त्याचं सुद्धा आमच्या वारकरी मंडळीमध्ये फार मोठं कौतुक झालं, त्याबद्दल त्यांना धन्यवाद आहेत.
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावे यासाठी आज मुक्ताईला साकडं घालण्यात आलं. काय सांगाल बाबा याबद्दल?
विद्यमान एकनाथराव शिंदे वारकऱ्याकरताच नव्हे तर त्यांनी अशी बरीच आणि समाज उपयोगी काम केलेले असल्या कारणाने संत सखाराम महाराजांच्या दिंडीला देखील त्यांनी यावर्षी आम्हाला 20,000 रुपये देखील त्यांनी दिलेले आहे. असं जर त्यांनी भरभराटी आमच्या वारकरी संप्रदायाची केली असल्या कारणाने सर्व आमच्या वारकरी संप्रदायातली जी जी मंडळी होऊन गेलेली आहे त्यांना असे आवडते हे मुख्यमंत्री आजपर्यंत कोणीही देखील जे कार्य केलं नाही त्यांनी ते कार्य केलं असल्या कारणानं वारकरी सर्वच आणि त्यांच्यात आणि आवडीचे असल्या कारणानं पुन्हा मुख्यमंत्री तेच व्हावे आणि अशीच आमच्या वारकरी संप्रदायाची त्यांनी भरभराटी करावी हेच आमची फक्त भावना आहे. जय मुक्ताई.